तू वेगाचा शेवट sarja, खेळाची माझ्या सुरुवात आहे. तू वेगाचा शेवट sarja, खेळाची माझ्या सुरुवात हाय. sarja तुला थांबायचं नाही, नाद नाद ह्यो सोडायचा नाही. sarja तुला थांबायचं नाही. स्वप्न माझी साथ तुझी शेवटपर्यंत द्यायची हाय. स्वप्न माझी साथ तुझी शेवटपर्यंत द्यायची हाय. sarja तुला थांबायचं नाही, sarja तुला थांबायचं नाही. काळाने जरी आज घात केला, भेटीत आपल्या दुरावा आला. काळाने जरी आज घात केला, भेटीत आपल्या दुरावा आला. श्वास माझा संपला जरी, नाव तू माझं राखायचं हाय. श्वास माझा संपला जरी, नाव तू माझं राखायचं हाय. sarja तुला थांबायचं नाही. तू घेतलेला गुलाल वागा मला रोज रंगवून गेला. तू घेतलेला गुलाल वागा मला रोज रंगवून गेला. झेप तुझी उत्तुंग राहू दे, रणसंग्राम ह्यो थांबवायचा नाही. झेप तुझी उत्तुंग राहू दे, रणसंग्राम ह्यो थांबवायचा नाही. sarja तुला थांबायचं नाही. स्वप्न माझी साथ तुझी शेवटपर्यंत द्यायची हाय. स्वप्न माझी साथ तुझी शेवटपर्यंत द्यायची हाय. sarja, अरे sarja तुला थांबायचं नाही.